माझ्या मते कधी एकत्र येऊ शकत नाही, कारण राज ठाकरेंचं आणि उद्धव ठाकरेंचे दोघांचे जे ओपनिंग जे आहे, ध्येय आहे, ते वेगळे वेगळे आहे. राज ठाकरे माहिती आहे, आता मी जास्त काही बोलत नाही आहे, पण उद्धव ठाकरे आपापलं ध्येय करून मुसलमानांना जवळ करतायत, आणखी काँग्रेसच्या पाया पडतायत. ते बाळासाहेबांनी आयुष्यात कधी केलं नव्हतं. म्हणून माहिती आहे, लोक आता काय करतात, मी शिवसैनिक आहे, तुम्ही शिवसैनिक आहे, तर मी जर अगेन्स्ट बोलतो, आपापसामध्ये भानगडी होऊ नयेत म्हणून कुठलाही शिवसैनिक म्हणजे अंतकरणाने काही बोलत नाही आहे, पण त्यांच्या अंतकरणाने तो अगेन्स्ट आहे. शक्यता कमी आहे.
का, असं का वाटतं तुम्हाला?
असं का, दोघांचे ध्येय वेगळी आहेत ना. दोघांचे ध्येय वेगळी असल्याकारणाने ते शक्यच नाही. राज ठाकरे सांगणार असं असं करायचं, उद्या कधी ऐकणार नाही, उद्या कधी ऐकणार नाही असं असं कर म्हणून. तू सख्खे भाऊ आहेत, सगळ्या गोष्ट कबूल केलं मी, नातलग आहेत म्हणून सांगतो मी.